अधिक ऊस उत्पादनासाठी लागण तंत्रज्ञान ते ऊस तोडणीचे निश्चित धोरण ठरवणे फायदेशीर, डॉक्टर सुरेश माने पाटील यांचं प्रतिपादन. ऊस शेती करत असताना ऊसाची संख्या नियंत्रणात करण्याचं शास्त्र हे पहिल्या दिवसापासूनच आत्मसात करणं आवश्यक असून याचं संपूर्ण नियोजन करून शेती करावी. सेंद्रिय, जैविक व रासायनिक खतांचं एकात्मिक खत व्यवस्थापन आवश्यक असून ढोबळमानानं खतं न टाकता अभ्यासपूर्वक खतं देणं आवश्यक आहे. याच पद्धतीनं अधिक ऊस उत्पादनासाठी ऊसाची लागण ते ऊस तोडणीचं निश्चित धोरण ठरवण्यात यश आलं तर शेतकरी व कारखाना यांच्यासाठी फायदेशीर ठरतं, असं मत VSI पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी व्यक्त केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कुन्नूर येथील हनुमान मंदिरात आयोजित ऊस पीक परिसंवादात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी शंकर ढंग होते. या परिसंवादात डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी ऊस पिकाच्या संदर्भात संपूर्ण अभ्यास करून ऊसाला समजून घ्यायचं आवाहन केलं. तसेच कोणत्या जातीचा ऊस लावावा, कधी लावण करावी, दिवसेंदिवस ऊस तोडणी मजुरांची कमतरता भासत असल्यामुळं 4.5 ते 5 फूट सरी अंतरानं ऊस लागण करून ऊस तोडणी मशीननं तोडणी करण्याचं तंत्रज्ञान, औषधे, तणनाशके, खते फवारणी, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे प्रयत्न, आंतरपिके, मशागत, हराळी, लव्हाळा नियोजन, बेणे निवड, दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये, जैविक खत, तण व्यवस्थापन, खोडवाशास्त्र, शेतामध्ये अवजारे कधी चालवावीत आदी सर्व विषयावर संपूर्ण मार्गदर्शन केलं. माती परीक्षणानंतर तज्ज्ञांच्या शिफारसीनुसार ऊसाच्या लागणीपासून काढणीपर्यंतचं नियोजन केलं तर शेतकऱ्यांना 100 टनाच्या वर ऊसाचं उत्पादन मिळू शकतं, हे प्रयोगांती सिद्ध झालं असल्याचंही त्यांनी सांगितलं. कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील म्हणाले की दत्त कारखान्याच्या वतीनं पाणी व माती परीक्षण मोफत करून देण्याची व्यवस्था करण्यात आली असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. तसेच शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चर्चासत्र, परिसंवाद, मेळावे, ऑनलाईन मार्गदर्शन आयोजित करून तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन केलं जात आहे. यामुळे कारखाना परिसरात शेतकऱ्यांचं ऊस उत्पादन वाढलं असून त्यांच्यामध्ये आर्थिक संपन्नता आली असल्याचं सांगून कारखाना नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील असं आश्वासन त्यांनी दिलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दत्त कारखान्याचे संचालक शरदचंद्र पाठक यांनी सर्वांचं स्वागत केलं. माती परीक्षण विभाग प्रमुख AS Patil यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन BS Magdum यांनी केलं, तर आभार उपरी सेंटरचे विभाग प्रमुख SD Nimbalkar यांनी मानले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना समर्पक उत्तर देण्यात आली. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले, खरेदी विक्री संघाचे चेअरमन साताप्पा बागडी, धोंडीराम पाटील, आनंदा खोत, अशोक तावदारे, पिंटू पाटील, प्रमोद देसाई, अप्पासू चौगुले, अनिल निकम, शेखर माने, अशोक क्षीरसागर, बाळासू करडे, रघुनाथ पाटील, रावसाहेब गळदगे, महादेव कुलकर्णी, बाबासू पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.